गुजरातमध्ये विमान का कोसळलं? विमान अपघाताची नवी माहिती समोर. काय होता पायलटचा शेवटचा मेसेज? पायलट सुमित सबरवाल यांनी काय सांगितलं? एटीसीला मिळालेला अखेरचा मेसेज काय? नो थ्रस्ट हाच मेसेज पायलट सुमित सबरवाल यांनी एटीसीला दिलेला अखेरचा मेसेज. याचा अर्थ विमानात उडण्याची क्षमता किंवा ताकद नाहीये. इतकं सांगितल्यानंतर विमान अवघ्या काही क्षणात मेडिकल हॉस्टेलवर कोसळलं. गुजरातमधल्या विमान अपघातानं देश अजून हळहळतोय. हादरवणारा हा अपघात नेमका कसा झाला याचे तर्क वितर्क लावले जात आहेत. पण विमानाचे पायलट सुमित सबरवाल यांच्या या अखेरच्या संदेशानं विमान अपघाताबाबतचं खरं कारण समोर येऊ शकतं. शेवटच्या काही क्षणात काय घडलं होतं? नो थ्रस्टचा नेमका अर्थ काय? सगळं पाहूया या व्हिडिओतून. 12 जून रोजी दुपारी साधारण 1:30च्या सुमारास गुजरातच्या अहमदाबाद आंतरराष्ट्रीय विमानतळावरून एअर इंडियाचं विमान लंडनसाठी आकाशात उडालं. पण उड्डाणानंतर हवेतलं हे विमान अचानक रहिवासी वस्तीत कोसळलं. या अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांचा आकडा 275 वर गेलाय. पण विमानतळावरून उड्डाण केल्यानंतर एअर इंडियाचं ड्रीमलायनर विमान कसं कोसळलं, त्यामागचं कारण काय, अशा प्रश्नांभोवती सध्या चर्चा सुरू आहे. वेगवेगळी कारणं, तर्क, अंदाज बांधले जात आहेत. पण याच अपघाताच्या घटनेत नवी माहिती समोर आली आहे, ज्यातून अपघाताचं कारण कळायला मदत होऊ शकते. विमान पडण्यापूर्वी वैमानिक सुमित सबरवाल यांनी एटीसी म्हणजे एअर ट्रॅफिक कंट्रोलला अर्थात हवाई वाहतूक नियंत्रण कक्षाला एक मेसेज पाठवला होता. त्यात त्यांनी विमान जमिनीच्या दिशेनं जात आहे याचं कारण सांगितलं होतं. हा मेसेज होता मेडे, नो थ्रस्ट. याचा नेमका अर्थ पुढे पाहणार आहोत. पण हा मेसेज केल्यानंतर आपल्या हातात काहीच उरलं नाही याची जाणीव पायलटना झाली असावी. कारण जेव्हा अहमदाबाद विमानतळाच्या धावपट्टीवरून विमानानं उड्डाण केलं त्यानंतर विमान काही क्षणातच बीजे मेडिकल कॉलेजच्या वसतिगृहाच्या इमारतीवर कोसळलं. त्यानंतर मोठा स्फोट झाला आणि आगीच्या लोळांनी संपूर्ण परिसर कवेत घेतला. या घटनेत आतापर्यंत 275 लोक मरण पावले. विमान कोसळल्यानंतर बचाव कार्य राबवण्यात आलं, पण अपघात इतका भीषण होता की अनेकांना वाचवण्याची संधीच मिळू शकली नाही. पण पायलट सुमित सबरवाल यांनी एटीसीला केलेल्या मेसेजमुळे विमान अपघाताचं कारण समोर येऊ शकतं आणि त्यानंतर या अपघातासाठी दोषी कोण आहेत हेही समोर येऊ शकतं. खरं तर विमान अपघाताचे जे व्हिडिओ समोर आले त्यातही विमान आकाशात उडाल्यानंतर काही सेकंदात जमिनीच्या दिशेनं जाताना या व्हिडिओतून दिसून आलंय. त्यानुसार विमानानं उड्डाण केल्यानंतर अवघ्या काही सेकंदातच विमान पुन्हा जमिनीच्या दिशेने येऊ लागलं. याच दरम्यान सुमित सबरवाल यांनी हवाई नियंत्रण कक्षाला एक मेसेज पाठवला होता. 4 ते 5 सेकंदाच्या या मेसेजमध्ये विमान खाली येण्याबद्दल त्यांनी माहिती दिली आहे. पायलट सुमित सबरवाल यांनी हवाई नियंत्रण कक्षाला दिलेला मेसेज असा आहे: Mayday, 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 no thrust, losing power, unable to lift. याचा अर्थ असा होतो की विमानाला समोर जाण्यासाठी पुरेशी शक्ती मिळत नाहीये, शक्ती कमी होतीये, विमान वर उचलता येत नाहीये. हा अखेरचा मेसेज पायलट सुमित सबरवाल यांनी हवाई नियंत्रण कक्षाला पाठवला आणि त्यानंतर होत्याचं नव्हतं झालं. पण नो थ्रस्ट म्हणजे काय, ज्याबद्दल सुमित सबरवाल यांनी माहिती दिली आहे. अहमदाबाद ते लंडन असा प्रवास करणाऱ्या या विमानाचे पायलट सुमित सबरवाल यांनी नो थ्रस्ट म्हटलं होतं. पायलट सुमित सबरवाल यांनी उल्लेख केलेला नो थ्रस्ट म्हणजे इंजिन किंवा एखाद्या वाहनाच्या यंत्रणेमध्ये थ्रस्ट अर्थात पुढे ढकलण्याची शक्ती नसणं. एखाद्या वस्तूला किंवा या घटनेत विमानाला पुढे ढकलण्यासाठी जी प्रचंड ताकद लागते त्याला थ्रस्ट असं म्हणतात. नो थ्रस्ट म्हणजे विमानाच्या इंजिनांमध्ये पुढे जाण्यासाठी कोणतीही शक्ती म्हणजे थ्रस्ट तयार होत नाहीये. खरं तर जेव्हा विमान जमीन सोडून हवेत अंतराळी उडत असतं तेव्हा विमानाचं इंजिन प्रचंड शक्ती निर्माण करतं, जी विमानाला पुढे ढकलते, ज्यामुळं विमान हवेतून उडू शकतं आणि वेगही वाढवता येऊ शकतो. आता जर या विमानात नो थ्रस्ट परिस्थिती निर्माण झाली असेल तर त्याची कारणं काय असू शकतात तेही पाहूया. पहिलं म्हणजे विमानाची इंजिन सुरू नसतील किंवा फक्त सुरू आहेत पण पुढे ढकलण्यासाठी लागणारी ऊर्जा त्यात तयार होत नसेल तर नो थ्रस्ट परिस्थिती असू शकते. दुसरं म्हणजे विमानाला पुढे जाण्यासाठी आवश्यक असलेली शक्ती मिळत नाहीये, त्यामुळं विमान उडू शकत नाहीये किंवा हवेत वेगानं पुढे जाऊ शकत नाहीये. हे कधी होतं तर जेव्हा इंजिनात काही तांत्रिक समस्या असेल किंवा पुरेसं इंधन नसेल किंवा इंजिन बंद केल्यामुळं असं होऊ शकतं. थोडक्यात विमानाचा अपघात होण्यामागं यापैकी एक कारण असू शकतं. आता एअर इंडिया विरोधात असंतोष उफाळून आलाय. विमानात कोणतीही तांत्रिक खराबी नसल्याचा दावा कंपनीकडून केला जातोय, पण पायलट सुमित सबरवाल यांचा अखेरचा मेसेज पाहता विमानात नो थ्रस्ट परिस्थिती का निर्माण झाली याचा तपास करणं गरजेचं आहे. अपघातग्रस्त विमानातला ब्लॅक बॉक्स तपास यंत्रणांनी ताब्यात घेतलाय. यातून काय कारण समोर येणार हे पाहावं लागेल. पण शेकडो जीव घेणाऱ्या अपघातानं देशातच नाही तर परदेशातही हळहळ व्यक्त होतीये. हा अपघात जगात हादरवणारा अपघात म्हणून इतिहासात नोंद झालाय, हे दुर्दैव.